आम्ही काढू लागलो पा मामाचं सोयाबीन. तितक्यात रामानाने केलं हरेस्टचा जोड, त्याच्यामुळे इतकं जमा करून ठेवलंय, राहिलेलं काढायचं हरेस्टरनं. पाहता रामानाचं सोयाबीन काढणं चालू आहे. त्याचं झाल्यावर इकडं आपलं मामाचं काढायचंय. गणूभाऊचं ट्रॅक्टर बोललेले पहा सोयाबीन न्यायला. रामानाचं एक ढेले झालं पहा काढणं. मग आता एका ढेल्यात लयच फसायले. रात्री पाऊस आला नसता तर लय भारी होत होतं राव. रामानाने किती जोड केलाय भारी पहा, पारगात खळ घरी. आता खाली करणं चालू आहे. गणू भाऊचा टायगर निघाला पहा आता गावाकडे सोयाबीन खाली करायला. केलं पहा आता मामाचं सुरू. हे काढच तर गणूभाऊ म्हणला मी येतो खाली करून. घंट्यात खळ जिकडं तिकडे केलं, मात्र रानाची पार 12च वाजले राव. झालं आता मामाचं बी काढणं. मग आता खलून खलून सोडून दिलं फसायले म्हणून. आता उद्या कापावं लागते ते. हार्वेस्टर ट्रॅक्टरमध्ये खाली केल्याच्या नंतर आता आम्ही चालवतो घरी खाली करायला. चालू पाहता आपलं खाली करणं टोपल्यानं घरात नेऊन टाकलो. आपला हिना वाजता बी आलाय खाली करू लागायला. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.